माझी मावशी त्या पैजामा काय घातला आणि ते हे का खोसलं?
काय नाही तसं सरळ बोलत नाही.
मी तिला स्टाईल आहे म्हणते, काय खोसायची खोसायची स्टाईल आणली.
फाटेल.
<laughs> फाटलेला आहे का? किती छान आहे.
बायको इकडून तिकडून.
हो बिचारा, खरंच बघ ना मी किती गरीब आहे.
मग
पॅन्टही नाही माझ्याकडे.
काहीच नाही ना पाय.
हो, फाटलेले कपडे घालत आहे मी.
पाय एक पाय पुराच गेला.
हो, हे बघ. आय, तो भात नको टाकू ना, मसाले भात कर ना मस्त फोडणी देऊ.
कोण करणार आहे?
तू.
तू करणार? मला का बरं सांगते?
तू करणार.
नाही.
बस, तांबलं पत्र टाक, जिरं टाक मस्त.
मी जात आहे, तू कर. हे का करायचं? मी साधा भात टाकून देते नाही तर.
तू कर.
करू का बोला का टाकणार आहे?
तू दे टाकून तसंच. हा, तू नाही करत, मला करायला लावते का? हे मुलांसाठी झाली भेंडीची भाजी. दोन मुलांना, कोणाला फिक्की कोणाला तिखट. आता बनवली ही भाजी आणि आता बनत आहे सर्वात आमच्या विदर्भात फेमस असलेली चुनवड्याची भाजी. तर हे आमचं घरचंच बेसन आहे, जे आमच्या चक्कीमधून आम्ही काढतो. विकतचं अजिबातही आवडत नाही.
चहा गरम करायला सांगितलं की.
चुनवड्याची भाजी बनवणार आहे मीनू. ये मुंह से आवाज नहीं निकल रही हो की <laughs> काय ते गाणं म्हणत आहे, पण हो नाही म्हणत आहे. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. कशात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेतच असाल. तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे चेहऱ्यावरती काय फिरवत आहे, तर मी चेहऱ्यावर फिरवत आहे बर्फ, कारण की काल मी ॲब्रो वगैरे करून आली, तर त्यामुळे माझ्या इथे ॲब्रोला थोडंसं जखम झाली आहे आणि तो डोळासुद्धा सुजलेला आहे, म्हणून मी त्याला बर्फाने शेकून घेत आहे. आणि तुम्हाला माझं एक सिक्रेट सांगते, जर माझ्या चेहऱ्यावर पिंपल्स आले ना, तर ते लवकर जाण्यासाठी मी त्याचा उपयोग करत असते, ते म्हणजे की हा बर्फ. माझ्या चेहऱ्यावर कधीही पिंपल्स आले तर मी फ्रीजमध्ये बर्फ ठेवते आणि तो बर्फ माझ्या चेहऱ्यावर फिरवते. थोड्या वेळानंतर चेहऱ्यावर आलेला पिंपल जो आहे तो सुकून जातो आणि संध्याकाळपर्यंत तो पिंपल नाहीसा होऊन जातो. गरम गरम स्वयंपाक झाला, तिघींनी जेवून घेतलं, कारण मावशी आणि मिनूला जायचं होतं बाहेर. एवढी नटून थटून आली मी परत किचनमध्ये राहिलेली चुनवड्याची भाजी करायला. आम्ही आहो विदर्भातले आणि माझे मिस्टर आहेत जे रत्नागिरीला राहिलेले आहेत लहानपणापासून तर अगदी लग्न होईपर्यंत. त्यामुळे त्यांना चुनवड्याचा प्रकार काही माहिती नाही. त्यामुळे त्यांच्यासाठी मी स्पेशल ही चुनवड्याची लड्डूची भाजी बनवत असते. म्हणजे ज्या चुनवड्या असतात तो शेप न देता त्या लड्डूचा आकार देत असते, मग त्यालाच लड्डूची भाजी. आरूसुद्धा खूप आवडीने खाते आणि घरातले बाकीचे सुद्धा. याची रेसिपी मी तुम्हाला ऑलरेडी दिलेलीच आहे. भाजीला उकळी येईपर्यंत मी याचे गोल गोल असे लड्डू बनवून घेतले. एक उकळी आली आणि जे लड्डू बनवलेले होते त्यामध्ये ॲड केले. अगदी 5 मिनिटात आपली भाजी तयार झाली आहे. त्यासोबतच मी इथे चपात्यासुद्धा टाकून घेतल्या. आता आली ती, मी जेवण करत आहे, ती बसली तिकडे.
आम्हाला 3च्या नंतर हे आहे.
जा मशीन मध्ये लावून तेवढी.
OBC, SC, ST मध्ये आले.
मशीन लावत मी.
अरे कपडे टाकून मशीन त्याला होते काय तिथे सारवण करायचंय का? बघितलं, बाहेरून थकून आली ती, बाहेर खूप कामं केले तिने, भाले उचलले तिकडे मोठे मोठे. जेवण करत होती मी तेवढ्यात मीनू बाहेरून जाऊन सुद्धा आली. ती मावशीसोबत बाहेर गेली होती. जाऊला जास्त सुट्टी नसते, त्यामुळे आज सुट्टी मिळाली तर चला म्हटलं आपण मार्केटमध्ये जाऊया. मग मी पटकन इथे किचन आवरून घेतलं. कसं करणार आहात जाण्याचं मला समजलं नाही. 3 वाजता तुम्हाला तिथे कोर्टात काम आहे.
तू इकडे घेत बसशील ना मार्केटमध्ये काय करायचं ते, मी तिथं मोबाईल बघते. मग आईला परत एवढा मार्केटमध्ये घेऊन जायला पुरत नाही, एका साईडला बसते आई. तिचा बॅलन्स जाते, मला गाडी चालवायचा प्रॉब्लेम होते माहिती आहे ना. तू आहे.
2 वाजले.
माझी मावशी त्या पैजामा काय घातला आणि ते हे का खोसलं, मी तिला स्टाईल आहे ते खोसायची खोसायची स्टाईल आणली.
काय नाही संसार बोलत नाही.
एवढा हॉटेल पाहिजे ना.
सुमन
पहिला हा पॅन्ट घातला मी, तिच्या समोर आली, त्यावर तिचं रिॲक्शन होतं की हा पैजामा कुठून आणला,
गजब बेइज्जती है।
हा फाटेला
<laughs> फाटलेला आहे का, किती छान आहे,
रुको जरा, सबर करो.
छान आहे.
पाय इकडून तिकडून.
हो बिचारे खरंच बघ ना मी किती गरीब आहे, पॅन्ट होई नाही माझ्याकडे.
मग
कपडे फाटले तिचे सर्व.
काहीच नाही ना पाय.
हो फाटलेले कपडे घालत आहे मी.
पाय एक पाय पुराच गेला.
हो हे बघ सर्व फाटलाय बघा.
तिच्या खालून घातलं वाटते काही.
नाही शिवून घेऊ काय असं?
ते फाटले दिसते ना म्हणून घालायला.
हो मशीन.
हा बाई फॅशन आहे ती.
हो ना. एक पोरग बाई चांगलं, त्याचे केस, त्याची बॅग. बापाची गोष्ट म्हटलं काय रे बापा एवढा मोठा चांगला दिसतो ना, पॅन्ट कोण फाटला? ते पोरगी काय म्हणते, मावशी म्हणते शान आहे म्हणते ते. मी माय फाटेल कपडे मग मग असे लोकांनी फिरले तर घेऊन या घाला. काय दुकानात कपडे जा, धड्या पैशाचे पैसे द्यावा आणि त्याला फाटके कपडे घेऊन घेऊन या.
आई गं.
मग काय तर आता नवीनच निघाला नाही मग
नाही ना खरंच बघ बरं हा फाटलेला.
काही घालतात नाही रा.
आहे की.
मार्केटमध्ये जायचं म्हटल्यानंतर बॅग भरून घेतली पैशांनी. मीनू आणि मावशी ह्या दोघी स्कूटीवर निघून गेल्या आणि मी रिक्षाने निघाली. सर्वात आधी चेहऱ्याला स्टॉल बांधून घेतला. तिथे गेल्यानंतर पहिला गेली मी इथे, कारण इथून मला बिट्टूसाठी घ्यायचे होते छोटे छोटे असे बो आणि 2 क्लिप. मीनू काही आली नव्हती, ती मावशीसोबत कोर्टात गेलेली. ह्या पिंकवाल्या 2 क्लिप आम्ही बिट्टूसाठी घेतल्या, ज्या 10 रुपयाला मिळाल्या. त्यासोबतच इथे मी रबरचं पॅकेटसुद्धा घेतलं, जे मला 20 रुपयाला मिळालं. त्यानंतर चालत चालत आली मी मेन मार्केटमध्ये. इथे काही दुकानं बंद होती, कारण की बुधवार होता. बुधवार म्हटलं की आमच्या अकोलामध्ये असतं अर्ध मार्केट बंद. बाहेर लागलेलं छान छानचं साडीचं कलेक्शन बघून तर असं वाटलं की घेऊन टाकावं, पण नंतर विचार केला की मी तर जास्त साड्या घालत नाही. तिथून मी आली डायरेक्ट माझ्या फेवरेट दुकानामध्ये. इथे मला प्लाझो बघायचे होते. तिथे 2-3 प्लाझो मी ट्राय करून बघितले. कलर वगैरे मला पसंत पडले, पण फिटिंग वगैरे काही त्याची व्यवस्थित नव्हती. तिथून गेली मी पुढच्या दुकानामध्ये. मला ही टी शर्ट आवडली, ती टी शर्ट घेतली. मीनू मार्केटमध्ये येईपर्यंत थोडीफार खरेदी मी केली होती. तुम्ही ते बघू शकता, अर्धी दुकानं बंद आहेत. मग आल्या आमच्या जाऊबाई.
अरे रे, काकाला उडवशील, बघशील महबूब. ही आहे आमच्या अकोल्यातली सर्वात फेमस इंदोर गल्ली. इथे लेडीजच्यासाठी सर्व सामान मिळतं, टिकली बिकली. मिशोवरून मी एक चप्पल बोलवली होती जी मला फार आवडली, पण त्यामध्ये माझी साईजच नव्हती. मी आली पण ती, पण साईज मला झाली नाही. त्यामुळे मग सर्वात आधी आली मी चप्पलकडे. चप्पल बघितली तर इथेही तोच प्रॉब्लेम. माझा पाय सर्वात मोठा आहे, त्यामुळे मला चप्पलचा खूपच प्रॉब्लेम होतो. एकतर मी चपला घेत नाही आणि घ्यायला गेली तर माझ्या पायाची चप्पल मिळत नाही. आणि जाऊचं पण सेम, पायाच्या चपलाच नाही मिळत. कधी ये ना तू. हे माझी तर माझी बघ ना, हे बघ. हे बघ ग, मी ना चपलांचं मस्तपैकी नवीन नवीन कलेक्शन होतं, मात्र प्रॉब्लेम होता तो साईजचाच. कसं बसं तरी माझ्या जाऊन इथे एक चप्पल पसंत केली. कपडे घेतले होते. साईज तुला तेच सांगत, साईजचाच प्रॉब्लेम आहे.
विचारते मी याला याच्यामध्ये काय.
आपलेच पाय काय एवढे मोठे आहेत?
काय माहिती बाई.
हा.
ती घे बरं एक. ती या पायामधली इकडची
आपण माणसंच आहे ना की आधी मानव आहे? एवढ्या चपलांपैकी दोन चपला त्यांना आवडल्या आणि दोन चपलांमध्ये त्यांना साईज अवेलेबल झाली. आदि मानव के घर में पैदा हुई लड़कियां, तुम्हारे पैर की चप्पल कधी नहीं बैठती.
ही चांगली वाटत आहे ना? ही चांगली वाटत आहे.
आदी मानवाच्या पायाला कोणती चप्पल चांगली नाही दिसत आहे. माझ्या पायाला छान दिसेल ती, हे दे. माझ्या पायाला छान दिसेल ही. <laughs> त्यानंतर दुकानवाल्या दादाने मिनूला वॉक सुद्धा करायला लावला. ही चप्पल आम्ही फिक्स केली होती. त्यानंतर त्याने दुसरी पण चप्पल दाखवली. मग सुरू झालं सर्वात अवघड काम, ते म्हणजे या दोन चपलांमध्ये कुठली चप्पल घ्यायची. जाऊचं सुरू होतं, सांग ना ग, ही घेऊ की ते घेऊ. माझं पण तेच सुरू असतं. मी पण तिला तेच विचारत असते, कुठली वस्तू घ्यायची असली की सांग ना ग. मग शेवटी दोघींनी फिक्स केली आणि जी तुम्हाला ही दिसत असेल, ज्यावर बीबी आहे, ती चप्पल आम्ही दोघींनी सिलेक्ट केली. जाऊ तिकडे पेमेंट करेपर्यंत मी सुरू केला माझा इथे मटका, कारण तुम्हाला माहितीच आहे मला मटकायची किती सवय आहे. रस्ते का माल सस्ते में.
चलो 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 चलो, लेने का है का भाई, लेने का है का, बोलो, लेने का है?
हा, एक व्हाईट कलरचा घे, मला पण घे नाही.
अरे बापरे, किती झाली तुझी आता?
आ, तू घे, तुला घेत आहे तर मला तर लागेलच ना. ऐसी कैसी बात कर रही तू बहनवा?
हा कलर.
घे मग, चल दे 50 रुपये.
धुणी खराब होतात, वॉश नाही करावं लागत, मेहनत नाही घ्यायला लागत थोडी.
आता इथे बकवास देत बसू नको, घरी चल मग सांग.
मी कोणता कलर घेऊ म्हटलं? मी हा घेत आहे.
पैसे, चला.
किती रुपये असे?
50 रुपये. तुम्ही जर अकोल्याच्या इंदोर गल्लीमध्ये आले ना तर तुम्हाला 101 कलेक्शन मिळेल, चपला, कपडे, सर्वच गोष्टीमध्ये. इथे बाजूला मला अजून चपला दिसल्या, मी बघितलं, पण इथे सुद्धा माझ्या पायाची साईज अवेलेबल नव्हती. आणि मग पुढे आल्यानंतर हे छानसे बँगल्स मला दिसले, पण मी घेऊन काय करणार, कारण मी जास्त साडी वेअर करत नाही आणि बँगल्स पण घालत नाही. इंदोर गल्लीमध्ये तुम्हाला मेकअपचं सामानसुद्धा मिळेल अगदी कमी प्राईजमध्ये.
इथे माझ्या जाऊबाई बघत होत्या टिकटॉकच्या पिना. मार्केटमध्ये एवढी गरमी होत होती की माझ्या चेहऱ्यावरचं पूर्ण पावडर निघून गेलं. थोडं पुढे आलो, त्यानंतर बिट्टूसाठी टॉवेल बघितला, कारण तिचा टॉवेल खूप खराब झालेला. बिट्टू बहुतेक 1.5 वर्षाची असेल त्यावेळेस मी तिच्यासाठी टॉवेल घेतला, तो अजूनही पुरला आणि मी यांच्याच दुकानामधून घेतला होता, म्हणून मी यांच्याच दुकानात परत टॉवेल घ्यायसाठी आली. आणि झालं असं, जो पहिला टॉवेल मी घेऊन गेली तीच सेम प्रिंट मला परत मिळाली, कारण दुसरे कलर काही एवढे छान नव्हते, पण तो बार्बीवाला टॉवेल छान होता, तोच आम्ही आधी घेऊन गेलेलो. काकाने मला 210 रुपये सांगितले टॉवेलचे. त्यानंतर काकासोबत मी बार्गेनिंग करत होती, पण काका म्हणाले नाही बाई, बार्गेनिंग नाही, जे आहे प्राईस ती आहेच. टॉवेलची क्वालिटी बघून मी पण जास्त किचकिच केली नाही, लगेच टॉवेल घेऊन घेतला. ते झालं आणि मावशीसाठी घ्यायचा होता मला कीपॅड फोन, आणि फोनबद्दल कोणालाच माहिती नाही आणि दोघी चाललो मस्त फोन घ्यायला. पहिल्याच दुकानामध्ये गेलो, दादांनी 3 फोन दाखवले आणि फोनमधलं कोणालाच काही समजत नाही. दुकानवाल्या दादाने मोबाईल दाखवल्यानंतर ती माझ्या चेहऱ्याकडे बघत होती आणि मी तिच्याकडे.
हा 1500चा टाईप सी चार्जर आहे त्याच्यामध्ये, फर्स्ट टाइम टाईप सी देतो कंपनी.
आणि हा हा का बरं मागा?
हा 1560 म्हणते हा.
1350.
आणि हा
1100 रुपये.
कंपनीचा फरक आहे की काहीच फरक आहे?
कंपनीचा याचा डिस्प्ले मोठा आहे, याचा लहान आहे. हा दोन्ही लावायचेच आहेत, डिस्प्लेमध्ये फरक आहे. आणि याच्यामध्ये टाईप सी चार्जर आहे.
याच्यामध्ये
तेवढं झाल्यानंतर दादाने मोबाईलमध्ये थोडीशी बार्गेनिंगसुद्धा केली. त्यांनी स्वतःवरूनच, आम्ही काही म्हटलं पण नव्हतं, पण दादाला म्हटलं आम्ही आत्ताच आलो आणि फोनबद्दल आम्हाला काही माहिती नाही, तर आम्ही जरा फिरून येतो अजून दुसऱ्या दुकानामध्ये. बाजूलाच घड्याळचं दुकान होतं, तिथे दुरुस्तीसाठी घड्याळ टाकायची होती, ते मीनूनी नाव वगैरे लिहून दिलं. परत दुसऱ्या दुकानामध्ये आलो, तिथे सुद्धा मोबाईल बघितले.
इसमें सेम जियो छोड़ के सब चलेगा. ये नहीं, इसको अंडर वाटर प्रोटेक्शन भी है, ये रफ एंड टफ भी है, यानी मिलिट्री ग्रेड सर्टिफाइड है ये.
प्राइस काय म्हटलं याची?
किती म्हटलं 1400.
आणि हे?
आणि ही त्यानंतर आम्ही हा फोन फायनल केला, जो घेतलेला आहे मावशीसाठी. 50 रुपयाचं पेट्रोल घालवलं म्हटल्यानंतर आमच्या बायकांचं काम तुम्हाला माहितीच असते, एका कामात 10 कामं. आता मीनूचा फोन आम्ही 5G करायसाठी घेऊन गेलो, पण आज बुधवार कारणास्तव ते दुकान बंद होतं, त्यामुळे आलो इथे चप्पल बघायला. आता चप्पल बघायची होती माझ्यासाठी, आलो होतो शू मॉलमध्ये. हे दुकान आमच्या अकोल्यातलं सर्वात फेमस दुकान आहे चपलांसाठी. इथे तुम्हाला ब्रँडच्याच चपला मिळतील. या 2 चपला मला आवडल्या होत्या. त्यानंतर ही जी मीनूने पायामध्ये घातली ती सर्वात जास्त आवडली मीनूला पण मला सुद्धा, कारण की ही साडीवर, जीन्सवर आणि कुर्तीवर सुद्धा छान दिसेल. दादा कितीला?
645.
बापरे. आणि ही
दोनों एक ही रेंज के.
प्राईस सांगितल्यानंतर तर मी मागे पुढेच केलं, पण नंतर म्हटलं जाऊ द्या घेऊन टाकूया, कारण मी आहे एक नंबरची कंजूस बाई. तिथून चप्पल घेतली आणि निघालो पुढे. पुढे आल्यानंतर इथे आमच्या जाऊबाईला परत घड्याळ टाकायची होती. घरातून येतानाच त्यांनी त्यांच्या पर्समध्ये 4-5 घड्याळ टाकून दिलेल्या होत्या, किती दुरुस्ती करायची, कारण तब्बल 4 महिन्यानंतर आज आमचं मार्केटमध्ये येणं झालं. त्यामुळे सर्वच कामं एकाच दिवशी करावं आम्हाला गरजेचंच होतं, कारण आता परत मार्केटमध्ये कधी येणं होईल माहिती नाही.
हे सर्व कामं आवरून आम्ही निघालो घराच्या दिशेने, पण खूप भूक लागली होती. चला म्हटलं आता काहीतरी खावं. मग दिसलं मोमोजचं दुकान. मिनूला म्हटलं चल मोमोज खा, खूप छान आहेत म्हटलं इथले. सुरुवातीला तर ती आधी नाही नाही म्हणाली, पण मी तिला फोर्स केला, म्हटलं चल खाऊया, खूप छान आहेत म्हटलं, गेल्या वेळेस मी खाल्लेले, म्हणून ती मोमोज खायला तयार झाली. तिला म्हटलं बिलचं टेन्शन घेऊ नको, आजची पार्टी मेरी तरफ से. मग मस्तपैकी मंचुरियन मोमोजचा आनंद घेतला. मुलांसाठी पण पार्सल घेऊन घेतलं, कारण मुलांना पण खूप आवडतात.
आता हे जाऊन राहील.
हे गरम आहे. मी मोमोज. आई तू काय लाल साडी घालून? लाल परी, मैं लाल परी.
अगं लाकूड तोडलं ना हे. किती छान मम्मी
त्या दादाजीने तोडलं असेल.
करता करता उपत नाही
लाल परी.
कोणी
मोमोज आणल्याबरोबर मुलांची सुरू झाली घाई, पटकन त्यांना मोमोज काढून दिले. गरम आहे बाळा, गरम आहे. हा सर्वांना दे. आईला, आई आई घे आई मोमोज. <laughs> काय आई खाऊन तर बघ.
काय आहे?
काय आहे आई?
मोमो.
काय आई? मोमो मोमो खात
बिलकुल नाही आवडत हे, काही काही मी
खाऊन बघ, थोड्या वेळाने टेस्ट करते त्याची, 5-2 मिनिटाने.
बिलकुलच नाही पाहिजे, तुम्हीच खाते.
बघ रे आई.
मी ऐकलं म्हणते
काय हो?
फोन
मोबाईल नाही आहे हा मोठा.
काय आहे मग?
हे घे बिल.
या मोबाईल.
मोबाईल आहे ना मोबाईल.
हा तो मोबाईल हा वापिस कर, तो चांगला.
चला Welcome.
Colour तसाच आहे.
तोच आणला बार्बीवाला, आधी होता ना आपल्याकडे, तोच आहे बघ.
कलर आहे.
त्याच बार्बी आहेत. नव्हता ना तिथे कलर, म्हणून आणला. बघू दे. Yes हॅपी.
charging घेते. अरे सिम कार्ड.
किती खुश झाला माझं बाळ छोटूस, एवढं माझे सोनू. तर एवढी खरीदारी मी केली आहे. टॉवेल, ही मीनूची चप्पल आणि ही माझी चप्पल, आणि याच्यामध्ये आणलाय मी प्लाझो, टी शर्ट्स आणि हे छानसे क्लचर. अशी एवढीशी शॉपिंग मी केली आहे. कपडे चेंज केले, सर्वात आधी ठेवला चहा. इथे पास्त्याची तयारी, कारण बिट्टूला लागली होती भूक. मार्केटमधून आल्यानंतर अजिबातही काम करायची इच्छा नसते, पण काम केल्याशिवाय पर्याय नसतो. सरप्राईज दाखव बिट्टू.
मी ते लबडीला सांगतो, सगळे सांगतो त्या गड्यावाल्याले, पण ते BMP आहे का नाही?
ये कशी दिसते? पटकन शेपूची भाजी बनवून घेतली आणि फ्लावरची पण. तर खूप दिवसानंतर चपात्या करून कसं वाटतंय तुम्हाला?
म्हणजे कसं वाटत असते तुला?
आता खूप
कसं वाटत ते समजा खूप दिवस तू आराम केला आणि मग नंतर तुला स्वयंपाकाला लावलं.
करायची इच्छा नाही होत माझी.
हा, माझी इच्छा नाही होत आहे, पण कसं करावं लागत असते ना, आपलं घर आहे, कुटुंब आहे, मुलं आहे, करावं लागत असते.
अच्छा.
नाही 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 नाही.
त्यानंतर आम्ही चौघी मायलेकींनी बसून थोडा वेळ गोष्टी केल्या. आजचा ब्लॉग इथे संपला. आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.